महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांनी दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतलंय म्हणजे लहानपणापासून फर्स्ट माझी सगळीत पहिलं शोच ते करण्यात की मी पहिल्या दर्शनाला येत होतो आणि आज तर महाराष्ट्र श्री जी गाजा इथं झालेलं आहे कशी तयारी केली तयारी कशी केली तयारी केली होती हो नक्की भरपूरच वडिलांनी खूप तयारी करून घेतली चुलते असतील मित्र असतील सगळे वस्तात मित्र असतील सगळ्यांनी भरपूर तयारी केली तयारी मेहनत खूप झाली होती आणि त्याचा अर्थात सगळे तालमीतले तुझ्या सोबत सराव केलेला आहे काय भावना आहेत तुझ्या त्यांना भेटल्यानंतर आश्चर्य तुला खाद्यावर घेतलं त्यांनी हो नक्कीच सगळे आनंदीत आहेत आनंदाव सगळ्यांसाठी आणि आज सगळ्यांचं म्हणजे माझ्या सगळ्यांचं करणाऱ्यांचं सगळ्यांचं आणि पुणे जिल्ह्याचं आमचं तालुक्याचं नामच्या गावाचा सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं त्यामुळे खूप घडलं सुरू आहे पंचांचा निर्णय त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही कारण मी खेळाडू आहे आणि मी माझं काम पूर्ण कमिटीच दाखवलेलं आहे त्यांचा प्रश्न येतो त्यांच्या काय वाटतं सगळ्यांनी बघितलेलं यो तर येऊ कधीच असं घडलेलं नाही महाराष्ट्र केसरीला मान्यवर तिथे उपस्थित होते आता काय सगळ्यांसाठी पंचांचा निर्णय अंतिम असतो कारण का माझ्या संघ पण मागच्या वर्षी असं झालं होतं पण मी असं कधी बोललो पण नाही कोणाला बाईट पण नव्हती तिथे की माझ्यावर संघ असं झालं आणि मागच्या आमचं पराजय आम्ही सी करून परत या पुढच्या वर्षी मी तयारी करून सगळ्यांना दाखवून दिले की मेन तिने काय करून भेटून शिवराजला भेटून ही नाराजी दूर करणार का त्यांची शिवराजला भेटून सगळे मोठे पहिले माझ्यापेक्षा सगळ्यातला आणि मी त्यांच्यापेक्षा भेटणार का हो नक्की असून किती प्रकार घडला तो म्हणजे त्याच्याबद्दल तुला काय वाटतं म्हणजे अर्थात तू जसं सांगतोयस की गेल्या वेळेस माझ्या तुझ्यावर सुद्धा अन्याय झाला मात्र तू हे दाखवून दिला या नक्कीच सर आणि आता एक खेळाडू एक खेळाडू सांगतात एखादी फक्त संयम नसतो पडायला पुढची वाट चाल कशी असणार नाही पुढची वाटचाल सर उद्यापासून आता चालू आहे ना हिंद केसरी व्हायचं भारत केसरी व्हायचं आपल्या जिल्ह्याचं नाव आपल्या तालुक्याचं नाव मोठं करायचं आपल्या तालमीचं नाव घेतलं आता जर आई पण नगर तर डायरेक्ट मुंबईलाच भेटायचं तिसरा पदा सगळं झालं बोलणं झालं व्हिडिओ कॉल बोलणं झालं सगळं सगळे माझ्या तिकडे वाढवागत आपण पहिले पण वाटलं होतं का महाराष्ट्र केलं भरपूर मेहनत केली होती वडिलांनी खूप मेहनत करून घेतली होती सगळ्या गोष्टी केल्या काय मागितलं पंचाल मागे कावारांचं म्हणणं आहे की जे नाराजी त्यांनी व्यक्त केलेले तिसऱ्या पंचांसार निर्णय घेणं अपेक्षित होतं मात्र कुस्तीचा निकाल द्यायला काय केला असं त्यांनी म्हणजे आहे ना तर पंचांचरकारांना मी काय बोलू शकत नाही सर मी खेळाडू आहे आणि जो कुठल्याही पंचन जो देतो मान्य पण शिवराजचं असं म्हणणं की त्याची पाठ टेकलेलीच नव्हती तरी सुद्धा त्याने तुम्हाला विजय घोषित केला नाही ना सर असं काय नव्हतं मी कारण का, का डाव माझा डायरेक्ट ओढला होता तिथनं डाव बघून सगळे पंचन शिवराज मी लाच मागे लागेल नक्कीच पण योग्य हे योग्य तर नाहीये पण ह्याच्यावर आता पंचा निर्णय घेतला नाही सर मी माझी कुस्ती करून माझं माझ्या पंचांनी मला माझा रिझल्ट देऊन रेफरिन रिझल्ट देऊन कारण का पुढच्या कुस्तीची तयारी करायला गेलो मला तिथलं काय म्हणजे काय कारवाई झाली निलंबनाची तीन तीन वर्षाची काय कमी काय नाही याच्याबद्दल काहीच नाही आता संघाचा हा त्यांचा नेम हा याच्यात आपण तर काय बोलू शकतो त्याला आव्हान देणार आहेत ते बरोबर नाही याच्याबद्दल काही मला माहित नाही काय आता कुणा कुणाला भेटणार आहे राजकारणी मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री आहे कुटुंबाला भेटणार कुणी कुणी बोलवलंय नक्की आता पहिलं तर आईलाच भेटायचंय नंतर पुढे या सगळ्या प्रकारचं राजकारण केलं जातं असं वाटतं तुम्हाला असं काय नाही सर राजकारण तसं मग मागच्या वेळेस माझे पण झाला मी पण असंच म्हणलो पाहिजे नव्हतं एक पॉईंट तुम्ही सात सेकंदात कसं काय देऊ शकता मी पराजय स्वीकारला कारण का आता त्यांनी पण स्वीकारला पाहिजे शिवराजनी पण स्वीकारला पाहिजे तुमचं काय बोलल शिवराज सोबत बोलणार नक्की नक्की माझ्यापेक्षा मोठे पैलवान नाही ते त्यांचा आशीर्वाद घेणार सगळ्यांचा आशीर्वाद घेणार सगळ्यांना भेटणार कारण का माझ्यापेक्षा मोठे पहिले सगळ्यांना थँक्यू थँक्यू